C MARATHI, चर्चाही होणारच.
शिरोळ तालुक्यातील अब्दुल लाट येथील ग्रामदैवत श्री कल्लेश्वर भगवान यांच्या यात्रेस सोमवारपासून उत्साहात प्रारंभ झाला. या पंचक्रोशीतील सर्वात मोठी यात्रा म्हणून या यात्रेकडे पाहिलं जातं. दीपावली आणि कल्लेश्वर यात्रा हे एकाच वेळी साजरी केली जाते. यात्रेनिमित्त विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. सोमवार दिनांक वीस रोजी खुल्या मॅरेथॉन स्पर्धा, महिला व पुरुष सायकल शर्यती, स्केटिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी नऊ वाजता भगवान कल्लेश्वरांची महापूजा करण्यात आली. सायंकाळी चार वाजता भव्य असा पालखी सोहळा संपन्न झाला. मंगळवार दिनांक एकवीस रोजी खुल्या बिनदाती बैलगाडी शर्यत, खुल्या दुसा व चौसा बैलगाडी शर्यत, भव्य खुल्या ब गट बैलगाडी शर्यत आयोजित केली असता या शर्यत येथील वडगिरी खन येथील मरगुबाई मंदिरापासून सोडण्यात येणार आहेत. बुधवार दिनांक बावीस रोजी खुल्या सहा दातीच्या आतील ब गट बैलगाडी शर्यत व खुल्या अ गट बैलगाडी शर्यतींचं आयोजित केलेले आहेत. सायंकाळी पाच वाजता हलगी वादन स्पर्धेचं आयोजन केलं आहे. गुरुवार दिनांक तेवीस रोजी रांगोळी स्पर्धा, डम्पिंग ट्रॅक्टर रिव्हर्स स्पर्धा आणि निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आयोजित केलं आहे. शुक्रवार दिनांक चोवीस रोजी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा तसेच अलर्ट क्रिकेट असोसिएशन मार्फत क्रिकेट स्पर्धा आयोजित केली आहे. खुल्या रील स्पर्धा, सायंकाळी ऑर्केस्ट्रा वैभव म्युझिकल नाईटचा कार्यक्रम होणार आहे. शनिवार दिनांक पंचवीस रोजी भ खुल्या कराओके गीत गायन स्पर्धा आयोजित केली आहे. कल्लेश्वर मंदिरच्या पटांगणात दुपारी तीन वाजता या स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. यात्रेत विविध प्रकारचे पाळणे, खेळण्याचे स्टॉल मोठ्या प्रमाणात आलेत. यात्रा कमिटीच्या वतीनं शांततेत यात्रा साजरी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.